कागल शहरातील अशोका हॉटेलसमोरील बोगदा सध्या वाहन चालकांसाठी आणि पादचाऱ्यांसाठी एक मोठी डोकेदुखी ठरतीये. पावसाळ्यात या बोगद्यात मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यानं अनेक वाहनं बंद पडतात, ज्यामुळं वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण होतोय. याशिवाय संध्याकाळच्या वेळी इथं प्रचंड वाहतूक कोंडी होत असल्यानं नागरिक त्रस्त झालेत. कागल शहरातील अशोका हॉटेलसमोरील बोगदा सध्या वाहन चालकांसाठी आणि पादचाऱ्यांसाठी एक मोठी डोकेदुखी ठरत आहे. पावसाळ्यात या बोगद्यात मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यानं अनेक वाहनं बंद पडतात, ज्यामुळं वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण होतो. हा बोगदा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण याच्या पलीकडे तहसीलदार कार्यालय, पंचायत समिती कार्यालय, स्टेडियम, शाळा आणि एम एस सी बी कार्यालय यांसारखी अनेक महत्त्वाची कार्यालये आहेत. त्यामुळे दररोज हजारो नागरिक आणि विद्यार्थी या बोगद्याचा वापर करतात. तसेच सिद्धनेर्ली नदीकिनार, साके, बाचणी आणि आदमापूर या गावांकडे जाण्यासाठीही याच बोगद्याचा वापर केला जातो. पावसाळ्यात पाणी साचल्यामुळं बोगद्यातून प्रवास करणं धोक्याचं ठरतं. अनेकदा गाड्या बंद पडल्यानं वाहतूक थांबते आणि लांबच लांब रांगा लागतात. संध्याकाळच्या वेळी तर वाहतूक कोंडी समस्या अधिकच गंभीर होते, ज्यामुळं लोकांना बराच काळ अडकून पडावं लागतं. या सततच्या त्रासामुळं स्थानिक नागरिकांकडून तीव्र संताप व्यक्त केला जातोय. नागरिकांनी प्रशासनाकडं तातडीनं या बोगद्यातील पाण्याचा निचरा करण्याची व्यवस्था करावी अशी मागणी केली आहे. तसंच भविष्यात अशा समस्या उद्भवू नयेत यासाठी हा बोगदा अधिक मोठा आणि सुसज्ज करण्याची मागणीही जोर धरू लागली आहे. यावर त्वरित उपाययोजना न झाल्यास नागरिकांचा रोष आणखी वाढण्याची शक्यता आहे.